राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या मान्यतेने आपले माजी आमदार विजयराव गव्हाणे यांचे चिरंजीव अजय गव्हाणे यांची पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल त्यांचा सत्कार आणि कार्यकर्त्यांची बैठक आज होती. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, त्याच्यामुळे साहजिकच त्याच्यावर विचारमंथन झालं, चर्चा झाली. राज्याच्या नेत्याच्या आदेशाप्रमाणे जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढायची असं ठरलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पार्टी हे जे महाविकास आघाडीचे घटक आहेत या सगळ्यांना सोबत घेऊन या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवायच्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आमची विनंती आहे की लोकसभेला, विधानसभेला आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली, आपल्याला निवडून आणण्यासाठी त्यांनी मदत केली. तुम्ही मोठे भाऊ म्हणून आमच्या कार्यकर्त्याला लढण्याची संधी द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडी सोबत राहण्याचा, प्रांजळपणे राहण्याचा सगळा संकल्प आहे. आम्ही सन्मानजनक युती करणार आहोत. पण पण हा आला मध्ये, पण जर का आम्हाला विचारलं नाही, काँग्रेस पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना या सगळ्या लोकांनी आम्हाला विचारलंच नाही तर आम्ही मग जिल्हा परिषदा असतील, नगर परिषदा असतील, महानगरपालिका असतील, इथे स्वबळावर सुद्धा लढण्याची आमची तयारी आहे. आमच्याकडे कार्यकर्त्याचं प्रचंड पाठबळ आहे. आमचा सह्याद्री एक पंच्याऐंशी वर्षाचा तरुण शरद पवार साहेब आहेत, त्यांच्या विचाराचे लोक महाराष्ट्रभरात आहेत. आपण पाहिलं असेल तर लोकसभेला आमचा ऐंशी टक्के रेट होता, दहा पैकी आठ जागा आल्या आणि विधानसभेला सुद्धा राज्यभरात ती स्थिती होती. पण या भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, अजित पवार गट यांनी जागोजाग मत चोरी केली, खोटेपणा केला, दुबार तिबार नाव, एका एका घरामध्ये पन्नास पन्नास नाव आपण सगळे पाहत आहेत. अशा खोट्या पद्धतीने निवडणूक चोरून ते विजयी झालेले आहेत. जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला सगळीकडे जल्लोष असायला पाहिजे, पण आपण सगळे पत्रकार बांधव जाणता की सगळ्या महाराष्ट्रामध्ये शोक पसरलेली होती. लोकांना वाटलं आम्ही त्यांना मतं दिलेच नाही, पण हे आले कसे निवडून? ते राज्य देशात राज्यात अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी असं काम करू लागलेले आहे. महाराष्ट्रातली जनता भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गटाला प्रचंड कंटाळलेले आहे. या राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. या राज्यामध्ये आपल्या कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत. माझी बहीण संपदा मुंडे हिची हत्या झाली. गावागावामध्ये रोज घटना होत आहेत. परभणी सारख्या शहरामध्ये इथे गुटखा, मटका, दारू असे प्रचंड प्रमाणात सुरू आहे. म्हणजे राज्यभरामध्ये हे माफिया, वाळू माफिया या सगळ्यांनी या राज्याला घेरलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टीकडे धृतराष्ट्राकडे पाहत आहेत. रोज कुठल्या ना कुठल्या मंत्रावर अब्जावधीच्या भ्रष्टाचाराचे आरोप होतात, पण भारतीय जनता पार्टी इतकं निर्लज्जतेने बघते की काही झालं तर आम्हाला त्याच्याकडे काय कारवाई करायचीच नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सरकार होतं तेव्हा एखाद्या माणसावर छोटासा काही आरोप झाला तर त्याचा राजीनामा घ्यायला भाग पाडायचे, पण ह्यांनी की तुम्ही कितीही बोला आम्ही निर्लज्जपणे हे सगळं स्वीकारू, आम्ही कुठलाही राजीनामा देणार नाही, कोणाचा घेणार नाही, अशा पद्धतीचं चालू आहे. तुम्ही पुण्यातलं प्रकरण बघितलं, तुम्ही फलटणचं प्रकरण बघितलं, एका माजी खासदाराच्यावर प्रचंड आरोप आहेत, त्या मोहोळवर राज्यमंत्र्यावर आरोप आहेत, तरीही देवेंद्र फडणवीस त्यांना क्लीन चिट देत आहेत. म्हणजे काही करा, भारतीय जनता पार्टी हा एक वेगळा साधन सुजीचा पक्ष होता, तो पक्ष आता गुंडाफुंडाचा आणि दरोडेखोराचा झालेला आहे असं माझं मत. हे सरकारचं तीस जून तारीख म्हणजे लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. सरकारजवळ पैसे नाही आहेत आणि या विधान आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या तोंडावर लोकांचा रोष येऊ नये म्हणून अशा पद्धतीची तारीख दिलेली आहे. जर प्रामाणिकपणा असता तर त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या दिवाळीपूर्वी खात्यावर पैसे मिळव, कर्जमाफीचं सोडा, पण जे नुकसान झाले, माझ्या गरीब बांधवाच्या हातात सोयाबीन गेलं, कापूस गेला, सगळं मूग गेला, सगळी पिकं गेली, पिकं गेली तर गेली, शेत जमीन सुद्धा खरडून गेली.
आता पडायला पाहिजे होते.
हे सगळं गेलेलं असताना सुद्धा या सरकारने माझ्या शेतकऱ्याची, माझ्या गरीबाची दिवाळी ही काळी दिवाळी केली. या सरकारला काहीही घेणं देणं नाही.
दादा, शहरी
उद्घाटन करण्यासाठी मोदी महाराष्ट्रात येतात, विमानतळाचं उद्घाटन करतात, पण महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी कवडीचीही मदत करत नाही. ते ही निषेधार्ह बाब आहे.
बरंच शब्द काढत नाही.
आणि या मी सुरुवातीला सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं हे सरकार आहे, हे सेठजी आणि भटजीचं सरकार आहे. यांना अडाणी आणि अंबानीचं हित बघायचं, यांना सर्वसामान्याशी काही घेणं देणं.
दादा, मुंबई
निवडणूक आयोगाची आणि सत्ताधारी पक्षाची मिलीभगत आहे, म्हणून तर हे चाललं.
निवडणूक आयोगाची वेबसाईट भारतीय जनता पार्टीचे लोक लावतात. त्यामुळे आणि निवडणूक आयोग देईल ना स्पष्टीकरण तुम्हाला, म्हणजे चोराच्या मनात चांदणं पाप आहे ना त्यांचे. एखाद्या वेळेस तुम्ही जर निष्कलंक असाल तर तुम्हाला राग येणार नाही ना, तुम्हाला राग काय यायला? कारण तुम्ही चोरी केली आहे. एखादा चोर पोलीस स्टेशन मधून पकडून आला तो जोर जोरात ओरडतो की मी चोरी केली नाही केली, त्यांनी चोरी केलेली असते.
केलेली.
त्यांना हे माहित आहे की आम्ही लोकांची मतं चोरून सरकारमध्ये आलो. त्याच्यामुळे निवडणूक आयोग म्हणजे निवडणूक आयोग तर भाजप कार्यालयातच चालू आहे सध्या, आणि भाजपचे कार्यकर्ते म्हणजे निवडणूक आयोगाचे प्रवक्ते झालेले सध्या. पण या देशातली लोकशाही धोक्यात आहे, संकटात आहे. गरीब माणसांनी, जागरूक नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क अबाधित आहे, आपलं नाव मतदार यादीत आहे ते बरोबर आहे, हे आता तपासण्याची गरज आहे. माननीय बंडू जाधव साहेब, राहुल पाटील साहेब, फौजिया खान मॅडम, आम्ही सगळे बसू आणि कोणाकडे सक्षम उमेदवार आहेत अट्टहास नाही करायचा, ज्याच्याकडे जे सक्षम उमेदवार आहेत मग जागा कमी जास्त मिळतील, एक जागा तिकडे जाईल, दोन जागा तिकडे जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसनी लोकसभेच्या वेळी किंवा विधानसभेच्या वेळी कमीत कमी जागा लढवल्या, जास्तीत जास्त निवडून आल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमचाही आमची जिथं ताकद नाही तिथं आम्ही आग्रह नाही करणार. उद्धव साहेबांची ताकद आहे तिथं द्या, काँग्रेसची ताकद आहे तिथं द्या, आमच्या जिथं जिथं ताकद आहे ते आम्ही मतदारसंघ सोडून घेणार आणि आम्ही आग्रह धरणार नाही की एवढ्या जागा आम्हाला मिळाल्याच पाहिजे, पण आमच्या हक्काचे जिथे जिथं कार्यकर्ते जे निवडणूक लढणार आणि जिंकणार आहेत अशा जागा सोडून घेण्यासाठी त्याच्यासाठी आम्ही समन्वय समिती करणार, आम्ही भेटणार, चर्चा करणार. महाविकास आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जायचं असाच आमचा आग्रह. सध्याच्या शासनकर्त्याची मागासवर्गीयाचा विकास व्हावा ही भावनाच नाहीये. त्याच्यामुळे अनुसूचित जातीचं पंचवीस हजार कोटीचं बजेट आहे, त्या बजेटमुळे दर महिन्याला चारशे दहा कोटी करून नेऊन पाच हजार कोटी तुम्ही लाडक्या बहिणीला देताय. कोण्या एससीने सांगितलं होतं, कोण्या अनुसूचित जातीने सांगितलं होतं की लाडक्या बहिणीला पैसे द्या? लाडक्या बहिणीला पैसे तुम्ही महिला व बालविकास खात्यातनं द्या ना. आमचे पाच हजार कोटी का पळवताय? आमचे पाच हजार कोटी पळवल्यामुळे माझ्या गाव खेड्यातल्या माणसाला रमाई घरकुलचे पैसे मिळणार नाही, माझ्या विद्यार्थ्याला स्वाधारची शिष्यवृत्ती मिळणार नाही, बार्टीच्या योजना मिळत नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये बार्टीचा बट्ट्याबोळ झालेला आहे, शिक्षण प्रशिक्षण बंद आहे.
पीएचडी चे विद्यार्थी तुम्हाला त्याला निधी मागायला गेले तर ते दादा त्यांना काय म्हणले तुम्हाला माहित आहे. तर या सरकारचा मागासवर्गीयाकडे बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत वाईट आहे आणि सरकारला वाटतं की हे लोक स्वाभिमानी आहेत, संविधानासोबत राहतात आणि आम्हाला मत देत नाहीत, त्याच्यामुळे या लोकांना जास्तीत जास्त वाईट नजरेनं बघण्याचं चाललं. मग ते असेल किंवा अबकडेच्या माध्यमातून जाती जातीत भांडणं लावायचे असेल, अनुसूचित जातीचा विकास झाला नाही पाहिजे, गरिबाची लोक झोपड्यातून बिल्डिंग मध्ये गेले पाहिजे असं यांना अजिबात वाटत नाही. मागासवर्गीयाच्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे असं याला अजिबात वाटत नाही. त्याच्यामुळे या ह्या सरकारच्या विरोधात मागासवर्गीय जनता मागे होती, आजही राहील. संविधान बुडवणारे हे लोक आहेत आणि ह्यांना मागासवर्गीय समाजाची, मग ते अनुसूचित जातीला कुठला घटक असो, आज याला वर करतात उद्या त्याला वर करतात, पण आपसात झुंजून या सगळ्या योजनापासून त्यांना वंचित ठेवायचं या सरकारचा असा अजेंडा आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत. काय आहे आता आपल्या जिल्ह्यातल्या माजी नेत्यांच्या बद्दल बोलायचं झालं तर सौ चुहे खा की बिल्ली हात की चली असं आहे. आणि कसं की ते का गेले त्यांना खाजगीत जर विचारलं तर ते कारण सांगतील, पण चलता आहे. आज सगळ्याला कोणाला ईडी, कोणाला सीडी, कोणाला बीडी काडी दाखवून सगळ्याला तिकडे घेऊन जात आहेत. बिचारे आता वय झालेलं आहे आणि त्यांना असं वाटलं की आता शेवटचा आपला वानप्रस्थ, तर ते तिकडे विसाव्यासाठी गेलेले. बघू काय होतं. नाही, आनंद आहे. ते महापौर करतील, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करतील, पंचायत समितीचे सभापती करतील, पण पस्तीस वर्षे ते जिल्ह्याच्या राजकारणात आहेत. तर माझ्या तमाम सुजाण नागरिकाला माहित आहे की जिल्ह्याच्या रस्त्याची किती स्थिती आहे, जिल्ह्यामध्ये किती प्रचंड कारखानदारी आलेली आहे, जिल्ह्यामधल्या तरुणाच्या प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळालेले आहे, त्यांनी केलेले कारखाने एका कारखान्याचे दोन कारखाने झालेले आहेत. सूतगिरणी रावसाहेब जामकरनी सुरू केली होती त्या जामकर साहेबांनी, त्या सूतगिरण्याच्या त्यांनी दोन गिरण्या केलेल्या आहेत. अहो पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये या जिल्ह्याचं प्रचंड नुकसान करून ते दोन नेते मोठे झाले. ते नेते कधी कधी एकत्र असतात, कधी कधी भांडतात आपसात. मी तुम्हाला मागे त्या बँकेच्या निवडणुकीच्या वेळेस म्हणालो होतो की बँकेच्या निवडणुकीत काय होतं की एका आदरणीय नेत्यांच्या सुनबाई होत्या, मग सुनबाई होत्या आणि एका आदरणीय नेत्यांची मुलगी होती, ताई होत्या त्या दोन्ही ताई. मी ते त्यांना म्हणलं, साहेब तुम्ही हे दोन लोकांना उगाच पाडायला उभं केलं, आणि शेवटच्या दिवशी तुम्ही सुनबाईला आणि मुलीला निवडून आणणार, आणि ते तसंच झालं.
तसंच झालं.
आणि ते परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला मूर्ख समजून वागवतात. मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण पस्तीस वर्षाचा हा सगळा जिल्ह्याचा विकास जर बघितला तर या याच नेत्याला लोकांनी पुन्हा निवडून द्यावा असं मी आम्हीच मग आवाहन करेन ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीच्या जिल्ह्यातल्या नेते कार्यकर्त्यांनी सक्षमपणे निवडणूक लढवायची, कोणालाही घाबरायचं नाही, पैशाच्या आमिषाला बळी पडायचं नाही. सत्तेचा आमिष दाखवतील, फंडाचं इकडून पालकमंत्री फंडाचा आमिष दाखवतील, अनेक असे आमिष दाखवतील, पण ते क्षणभंगूर आहे. तुम्हाला हजार दोन हजार रुपये दिले तर ते काय आयुष्यभर पुरणार नाही. तुम्ही निरपेक्षपणे या भ्रष्ट सरकारला वर केंद्र आणि राज्यात आहेत या स्थानिक स्वराज्य संस्था तरी त्यांना सत्तेमध्ये बसू बसू देऊ नका, त्याच्यासाठी जीवाचं रान करा, अशा पद्धतीचं आव्हान मी करतो.